मी अविनाश कांतीलाल जैन. अ, मला फार आनंद होतो आहे की हे सांगायला की मॉडर्न प्लास्टिक्स मॉडर्न प्लास्टिक्सचा अवॉर्ड मिळाला आहे आपल्याला. आईला Lifetime Achievement Award in women's category rural for dedication and devotion to plastics. आणि मला अ, सलग दुसऱ्यांदा हा अवॉर्ड मिळतो आहे जे बी प्लास्टोकेमला, fastest growing M S M E, म्हणजे लघु उद्योग अ, वाढीव अ, याच्यासाठी हा दुसऱ्यांदा अवॉर्ड मिळतो आहे.
सर, अवॉर्ड नेमकं कोणाकडनं दिला गेलाय? कुठले फर्मकडनं तुम्हाला मिळालं?
मॉडर्न प्लास्टिक ही इंटरनॅशनल संस्था आहे जे मॅगझिन चालवते आणि अ, जे प्लास्टिकसाठी जे काही काम करतात उद्योजक किंवा ज्यांनी संशोधन केलं आहे, काही शास्त्रज्ञ आहेत, तर त्याच्या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ते अवॉर्ड देतात.
अवॉर्डचं स्वरूप कसं आहे नेमकं?
अ,
म्हणजे अं, काय काय मिळालं?
काय काय मिळालं?
अ, एक सन्मानपत्र असतं आणि ट्रॉफी असते आणि तुम्हाला एक ॲप्रिसिएशन पत्र मिळतं आणि तुमचं नाव, कमीत कमी जे तुमचं काम आहे ते थोडक्यात सांगितलं जातं की हे अवॉर्ड यांना का देण्यात आला आणि काय संदर्भात हा अवॉर्ड मिळाला आहे.
सर, किती वर्ष झाले तुम्हाला या प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये तुम्ही काम करता?
सुरुवात कशी झाली?
प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये अ, आता एकोणीसशे ऐंशीपासून मोठ्या वडिलांमुळे प्लास्टिकमध्ये जैन परिवार आला. अ, पहिले एकोणीसशे तसं पी व्ही सी पाईप, त्याच्यानंतर अ, बरेच काही प्लास्टिकचे ड्रिप इरिगेशन वगैरे सर्व आता आणि त्याच हिशोबाने आणि त्याला संलग्न म्हणूनच आम्ही प्लास्टिकच्या, म्हणजे वडील, मी प्लास्टिकच्या बिझनेसमध्ये आम्ही आहोत.
महाराष्ट्रातून किंवा खानदेशमधून अं, असा पुरस्कार किती जणांना, किती इंडस्ट्रीजना मिळाला?
जळगावमधून फक्त आपल्याला आहे आणि अ, महाराष्ट्रामधून अ, उद्योजक म्हणून कमी लोकांना आहेत. बाकी शास्त्रज्ञ आहेत. जालनाचे अ, जे यू डी सी टीवाले आहेत, I C T, त्यांना मिळाला आहे. असे निवडकच लोक आहेत. अ, औरंगाबादमधून तीन लोकांना मिळालं आहे.
सगळे M S M E C registered फर्म्सलाच यामध्ये स- समाविष्ट केलेलं असतं का, म्हणजे लघु उद्योजकांना?
नाही, ती एक वेगळी कॅटेगरी आहे. मोठ्या कॅटेगरीवाल्यांनाही तो अवॉर्ड आहे, पण तो कॅटेगरी वेगळी आहे.
आता सध्या तुमचं कसं ग्रो चाललंय, म्हणजे पुढचं भविष्यातलं तुमचं टार्गेट काय? आता तुम्हाला तर अचिव्हमेंट एवढं चांगलं मिळालेलं आहे, पुढचं तुम- नेमकी तुमची वाटचाल कशी असणार आहे?
हं. असं आहे, पुढचं प्लास्टिकचं भविष्य चांगलंच आहे, कारण प्लास्टिक हे जीवनावश्यक वस्तू आता होऊन गेली आहे. भरपूर लोकांना प्लास्टिकबद्दल थोडासा नाराजी असते, कारण प्लास्टिक डिस्पोजल व्यवस्थित नाही होत. पण डिस्पोजल व्यवस्थित नाही होण्याला तर कारणही आपणच आहे. ग्राहकाने अगर व्यवस्थित त्याचा लावला, म्हणजे निपटारा केला आणि म्युन्सिपाल्टीनी आणि बाकी सर्व उद्योजकांनी त्याला मदत केली, तर प्लास्टिकचं जे नाव खराब होत आहे ते बदलेलही. आणि प्लास्टिक हे उन्नतीकारक क्षेत्र आहे, ज्याच्यामुळे देशाला आणि सर्व लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहेत, त्यांच्या भरपूरशा गरजा ते पूर्ण करेल.
तर आपलं जेबी प्लास्टोकेम नेमकं काय वर्किंग करतं, काय प्रोडक्शन आहे तुमचं?
जे बी प्लास्टोकेम आहे की ना, पी व्ही सी पाईपला जे ॲडेटिव्ह लागतं, ॲडेटिव्ह म्हणजे त्याच्यामध्ये एक घटक असतो ज्याच्यामुळे पाईप निर्माण करायला सोयीस्कर होतं, ते बनवतं. त्याच्यानंतर ओ एन जी सीचं एक कंपनी आहे ओपाल, त्याचे आपण डिस्ट्रीब्युटर आहोत, जे दाना बनवते रिलायन्ससारखा.
कितीचं सध्या टर्नओव्हर आणि काय सध्या?
साहेब, आमचा टर्नओव्हर आमची माणसं आहेत आणि तीच आमचे ॲसेट्स आहेत.
बरं.
आमच्या टीम किंवा आमच्यावर जो लोकांनी भरोसा ठेवला आहे, आमचे ग्राहक आहेत, आमचे जे सप्लायर्स आहेत आणि आमच्याबरोबर जी काम करणारी माणसं आहे, हेच आमचा टर्नओव्हर आहे, हेच आमचं ॲसेट आहे.
किती लोकांची स्ट्रेंथ आहे तरी?
आज सर्व हा परिवार जवळजवळ तीनशे लोकांचा परिवार आहे आणि वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये विभागलेला आहे. पण देवाच्या कृपेने, सर्वांच्या सहकार्याने आज तीनशे लोक या कंपनीबरोबर जोडलेले आहोत.
सर, आपण हा व्यवसाय सुरू केलेला आहे, अनेक चढ उतार आले असेल, वेळोवेळी मार्गदर्शन कोणाचं मिळाले का सर?
असे सर, मार्गदर्शन मला सर्वात पहिले मोठ्या वडिलांचं, वडिलांचं आणि पाची भावंडांचं फार त्यांचं मार्गदर्शन, त्यांचा लोभ आणि त्यांचं सर्व सहकार्य मिळाल्यामुळेच आज मी इथे बसलो आहे आणि मी त्यांच्या ऋणामध्येच आहे.
सर, अशी काही एखादी घटना आयुष्यामध्ये की आता हे जे बी प्लास्टो चालू असताना की खूप डाऊन आला आणि तुम्हाला असं खूप जे सहकार्य मिळालं, त्याबद्दल एखादी?
दोन हजार वीस मध्ये सर्व उलाढाल कोविडमुळे फार काही असे परिस्थिती फार निर्माण झाली होती. अ, ग्राहकांचाही व्यवसाय कमी होता, सर्वांचा व्यवसाय कमी होता, पण आमच्या कंपनीमधला एकही माणूस सोडून गेला नाही. जेवढे ग्राहक होते त्यांनी प्रयत्न करून आम्हालाही सांभाळून घेतलं आणि सर्व मोठ्यांनी हे समजवलं की आयुष्य आहे, चढ येणार उतार येणार, असं घाबरून जायचं नाही किंवा अशा परिस्थितीमध्ये लगेच निर्णय घेऊन तुम्ही ते निर्णय नेहमी किंवा बहुतांशी चुकीचे होतात. तर आपण या परिस्थितीमध्ये थोडंसं पेशन्स दाखवायला पाहिजे किंवा शांततेत काम केलं पाहिजे. या गोष्टींचा फार माझ्यावर व्यापक असा परिणाम झाला. तर आमचे सर्व जे सहकारी मित्र आहेत आणि ग्राहकांनी आम्हाला फार सहकार्य केलं आणि तो टाईमही जो देशावरचा कडक टाईम होता तो शांततेत आणि देवाच्या कृपेने कोणाचीही वाताहत किंवा असं झालं नाही.
अवॉर्ड मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर जे आता प्लास्टिक क्षेत्रामध्ये येऊ इच्छित आहेत अशा तरुणांना काय संदेश?
माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने याचा विचार करा. प्लास्टिक हे फ्युचर आहे. हे आईला अवॉर्ड मिळाला हे माझं फार मोठं सौभाग्य आहे. डॉक्टर माशेलकरांनी जेव्हा आईला अवॉर्ड दिला त्याच्यानंतर त्यांचं भाषण झालं. त्यांनी सर्वात पहिले हे सांगितलं की हे मला जो तुम्ही हे सर्व मान दिला आहे ते फक्त माझ्या आईमुळे मिळालं आहे आणि मलाही तीच भावना आहे की आज तिच्या पोटी जन्म झाला आणि एवढा मोठा चांगला परिवार मिळाला दोघीकडचा, तर त्याच्यामुळेच हे काही घडून आलं. आणि तिने पहिल्या दिवसापासून व्यापाराचा सल्ला दिला आणि सर्व धडे गिरवले, कारण वडील आणि मोठे वडील एवढे आमच्या लहानपणामध्ये एवढे बिझी राहिले किंवा त्यांचा फार कमी टाईम मिळाला. तिच्या आणि मोठ्या आईंनी जो सहवास दिला की लोकांशी कसं वागायचं, कसं बोलायचं, तुम्ही नम्र किती राहायला पाहिजे. तर हे मी एक आजीचं एक उदाहरण देतो. बोले कोणालाही तुमच्या हाताखालच्या माणसांना किंवा ज्या घरकाम करणाऱ्या माणसांना काका म्हणायचं, ते तुमच्याने वयाने मोठे आहे, ते तुमच्या आणि ते जे संस्कार तुमच्यावर करतील तेही महत्त्वाचे आहेत. म्हणून आम्हाला असं कोणाला नावाने हाक मारायचं तर अधिकारच नव्हता किंवा ती घरच्यांनी हेच सांगितलं होतं की हे असं नाही करायचं, काकांना काका सांगायचं, भावाला भाऊ सांगायचं. आणि सर्व असे त्यांनी धडे दिल्यामुळे आज जे काही आहे ते त्यांच्यामुळेच आहे. आमचं हे म्हणणं आहे की plastic with pride, plastic with purpose. जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा पर्पज असतो तर त्याचं चांगलंच रूपांतर होतं आणि त्याच्यामुळे भरपूर.
एक त्याच्यामधून एक असं मोठं काहीतरी स्वप्न निर्माण होईल आणि ते आपल्या देशात म्हणजे भारतामध्ये प्लास्टिकची फार चांगली डिमांडही राहणार आहे आणि त्याचा उपयोगही फार वाढणार आहे. आणि त्या हिशोबाने व सर्वांनी आहे ना plastic with pride and plastic with purpose या दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे.
शकुंतला कांतीलाल जैन, जळगाव. आणि हा मला पहिलाच अवॉर्ड मिळालेला आहे. पण माझे मिस्टर सुद्धा प्लास्टिक कागद तयार करायचे आणि पुष्कळसे शेतकरी, शंभर दीडशे शेतकरी बसलेले असायचे, सकाळपासून आलेले असायचे खेड्यापाड्यांवरून आणि दुपारपर्यंत बसल्यानंतर कागद होईपर्यंत त्यांना ते जेवण सुद्धा मला द्यायला त्यांना द्यायला लावायचे. आणि तेव्हापासून हा प्लास्टिकचा बिझनेस आमचा सुरू आहे. पण आता मुलांनी तो पुढे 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 नेला. फक्त थोडं मी त्यांना मदत करते, बाकी अदरवाईज काय नाही.
अच्छा, मोठ्या भाऊंचं पण जे योगदान आहे प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये, त्यांचं मार्गदर्शन आहे, त्याबद्दल
भाऊ हा आणि मोठ्या भाऊंचं लहान भावाला त्यांचं मार्गदर्शन राहिलं की तू प्लास्टिकचे दाणे कर, प्लास्टिकचं हे कर, त्याच्यामुळे ते ते वाढत गेलं. पण जास्त करून मोठ्या भाऊंनी सांगितलं होतं की बा ह्या धंद्यामध्ये तू घे आणि यश येईलच. त्यामुळे त्या मोठ्या भाऊंमुळे त्यांनी सुरू केलेला हा कारभार आता तो मोठा झालेला आहे थोडा. त्यामुळे मला त्या दोघांचं खूप अभिमान आहे की मला
डॉक्टर रघुनाथ मा-, माशेलकरांच्या हस्ते तुम्हाला लाईफ टाईम, त्याबद्दल तुमच्या भावना सांगा ना, काय वाटलं
हा तो मला मला आधी असं वाटलं की बा मी तिथपर्यंत पोहोचेल की नाही एखाद्या वेळेस, पण जेव्हा त्यांनी मला हसतमुखाने माझं स्वागत केलं तेव्हा मला समाधान वाटलं की चला आपण पुढे जाऊया म्हणून. म्हणून मग मी त्यांच्या हस्ते घेतलं. तेव्हा त्यांनी मला विचारलं की तुम्हाला कसं वाटलं? मला खूप वाटलं आणि मला ह्या वयात तुमच्या हस्ते मिळाल्याबद्दल जास्त अभिमान आहे.
त्यावेळी? त्यावेळी तुम्ही जे मनोगत व्यक्त केलं होतं उत्स्फूर्तपणे, त्याच्यातलं दोन मिनिटाचा पूर्ण गोषवारा तुम्ही सांगा ना.
हा, तर मी त्यांना हा मी त्यांना सांगितलं की मला हे तुमच्याबद्दल माझ्याबद्दल मिळालेले आहे त्याबद्दल मला खूप आनंद झाला आहे आणि तुम्ही दिल्याबद्दल जास्त आनंद झालेला आहे. त्यामुळे मी त्यां तुमचेही आभार मानते. आणि
आता भविष्यात काय करायचंय पुढे?
आता मी जास्त काही करत नाहीये, फक्त थोडंफार पुढचं मागचं बघते. <laughs>